नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
उन्हाच्या तडाख्यातही भक्तांचा अपार उत्साह. शिर्वे येथे संत रामपालजी महाराजांच्या जिल्हा सत्संगाला मोठी गर्दी. दिनांक 6 एप्रिल 2025 रोजी नवापूर तालुक्यातील शिर्वे येथील धवलाबारी माता मंदिराच्या सभागृहात Sant Rampalji Maharaj यांच्या जिल्हास्तरीय सत्संगाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी ठीक 10 वाजता सुरू झालेल्या या सत्संग सोहळ्याला जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून शेकडो अनुयायांनी उत्स्फूर्तपणे हजेरी लावली. एप्रिल महिन्यातील तीव्र उन्हाचा कोणताही परिणाम भक्तांच्या उत्साहावर जाणवला नाही. उलट प्रचंड उष्णतेतही श्रद्धेचा आणि ज्ञानाचा सागर अनुभवण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी लोटली होती. सत्संगस्थळी प्रवेश करताच एक शांत आणि भक्तिमय वातावरण अनुभवायला मिळत होते. दूरदूरहून आलेल्या अनुयायांनी मंदिराचा परिसर आणि सभागृह पूर्णपणे भरून गेला होता. महिला, पुरुष आणि आबालवृद्धांचा सहभाग लक्षणीय होता. उन्हाच्या तीव्रतेमुळे वातावरण तापलेले असले तरी संत रामपालजी महाराजांच्या वचनांमधून मिळणाऱ्या ज्ञानाची आणि शांततेची आस प्रत्येकाच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. प्रोजेक्टरच्या माध्यमातून संत रामपालजी महाराजांचे प्रेरणादायी मार्गदर्शन उपस्थितांना ऐकवण्यात आले. आपल्या प्रवचनात महाराजांनी आध्यात्मिक ज्ञानाचे महत्त्व विशद करताना सांगितले की अनेक संत आणि गुरु ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनाच पूर्ण परमात्मा मानून त्यांची उपासना करण्याचा उपदेश देतात. मात्र हे सत्य नाही. खरे परमात्मा हे या तिन्ही देवांपेक्षा वेगळे आहेत आणि त्यांची महती सूक्ष्मवेद, 4 वेद, 18 पुराणे आणि 6 शास्त्रांमध्ये सविस्तरपणे सांगितलेली आहे. महाराजांनी सूक्ष्म वेदमधील दाखला देत सांगितले की परमात्मा कबीर साहेब यांनी धर्मदासजींना सत्य ज्ञान समजावताना म्हटले आहे, धर्मदास ये जग बौराणा, कोई न जाने पद निर्वाणा, यही कारण में कथा पसारा, जग से कहियो एक राम निराया. या दोह्याचा अर्थ स्पष्ट करताना संत रामपालजी म्हणाले की हे जग अज्ञानात बुडाले आहे आणि कोणालाही मोक्षाचे खरे ठिकाण ठाऊक नाही. म्हणूनच मी हे सत्य जगाला सांगण्यासाठी आलो आहे की खरा परमात्मा निराळा आहे. त्यांनी धर्मदासजींच्या उदाहरणातून सांगितले की अनेक वेळा सत्य समजावून सांगितल्यावरही धर्मदासजींच्या मनात शंका होती. तेव्हा खुद्द परमात्मा कबीर साहेबांनी त्यांना Satlok आत नेऊन खऱ्या परमात्म्याची ओळख करून दिली. आपल्या मार्गदर्शनाच्या शेवटी संत रामपालजी महाराजांनी वेळेचं महत्त्व आणि खऱ्या गुरुच्या ज्ञानाचे अनुसरण करण्याचं महत्त्व सांगितले. ते म्हणाले की जर योग्य वेळी परमात्म्याला ओळखले नाही आणि सद्गुरूंनी दिलेल्या ज्ञानावर विश्वास ठेवला नाही तर भविष्यात पश्चाताप करण्याशिवाय काहीही शिल्लक राहणार नाही. यासाठी त्यांनी समर्पक उदाहरण देत म्हटले, अच्छे दिन पीछे गए, गुरु से किया न हेत, अब पछतावा क्या करे चिडिया चूक गई खेत. याचा अर्थ असा आहे की जेव्हा आपल्याकडे वेळ होता आणि सद्गुरूंचे ज्ञान प्राप्त करण्याची संधी होती तेव्हा आपण त्याकडे दुर्लक्ष केले. आता वेळ निघून गेल्यावर पश्चाताप करून काहीही उपयोग नाही. जसे शेत पिकल्यावर चिडिया दाणे खाऊन गेल्यावर शेतकरी पश्चाताप करतो. उन्हाच्या तीव्रतेचा कोणताही त्रास न मानता संत रामपालजी महाराजांचे अनुयायी अत्यंत शांतपणे आणि एकाग्रतेने त्यांचे विचार ऐकत होते. विशेष बाब म्हणजे या कडक उन्हातही सेवेकरी आपली जबाबदारी अत्यंत निष्ठापूर्वक पार पाडत होते. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असो किंवा बैठकीची, प्रत्येक गोष्ट व्यवस्थितपणे सांभाळली जात होती. एकंदरीत शिर्वे येथे आयोजित संत रामपालजी महाराजांचा हा जिल्हा सत्संग अत्यंत यशस्वी ठरला. ज्ञानाची गंगा आणि भक्तीचा सागर अनुभवण्यासाठी दूरदूरहून आलेल्या भाविकांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद स्पष्टपणे दिसत होता. संत रामपालजी महाराजांच्या मार्गदर्शनाने उपस्थितांना एक नवी दिशा मिळाली आणि खऱ्या परमात्म्याच्या शोधासाठी प्रेरणा मिळाली, असे मत अनेक अनुयायांनी व्यक्त केले. या सत्संगामुळे परिसरातील वातावरण पूर्णपणे भक्तिमय आणि सकारात्मक बनले होते.